नामपूर आगपीडित कुटुंबियांना मदतीचा हात, सामाजिक कार्यकर्त्यांचा पुढाकार. टिंगरी गावातील बाबूलाल माळी यांच्या घराला अलीकडेच भीषण आग लागून संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला. या दुर्घटनेत घरातील सर्व सामान, वस्त्र, अन्नधान्य तसेच जीवनावश्यक साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे माळी कुटुंब अत्यंत कठीण परिस्थितीत सापडले आहे. या संकटाच्या पार्श्वभूमीवर श्रीपूरवडे गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीने पुढाकार घेत पीडित कुटुंबाला रुपये अकरा हजार इतकी आर्थिक मदत दिली. या मदत कार्यात शरदभाऊ देवरे, अनिल ठाकरे आणि समाधान गांगुर्डे यांनी विशेष भूमिका बजावली. त्यांच्यासोबतच गावचे सरपंच जितेंद्र बापू सूर्यवंशी, छोटू देवचंद कुवर, संतोष गांगुर्डे, बिकन सोळुंके आणि संतोष पवार यांनीही घटनास्थळी उपस्थित राहून माळी कुटुंबाला धीर दिला आणि त्यांना शक्य ती मदत देण्याचे आश्वासन दिले. गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या या मदतीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मात्र आगीमुळे झालेले नुकसान मोठ्या प्रमाणावर असल्याने फक्त आर्थिक मदतीपुरते मर्यादित न राहता अधिकाधिक दानशूर व्यक्तींनी आणि संस्थांनी पुढे येण्याची गरज आहे. पीडित कुटुंब पुन्हा उभारी घेऊ शकण्यासाठी अधिक आर्थिक सहाय्य तसेच घराची पुनर्बांधणी, अन्नधान्य, कपडे आणि आवश्यक साहित्याची मदत आवश्यक आहे. त्यामुळे गावातील नागरिक, समाजसेवी संस्था तसेच दानशूर व्यक्तींनी शक्य होईल ती मदत करावी, असे आवाहन गावकऱ्यांनी केले आहे. जेव्हा समाजातील संवेदनशील नागरिक अशा संकटग्रस्त कुटुंबासाठी पुढे येतात, तेव्हा मानवतेचा खरा अर्थ साकार होतो. बाबूलाल माळी यांच्या कुटुंबाला संपूर्ण पुनर्वसनासाठी मदतीचा ओघ वाढावा हीच अपेक्षा आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
हद्दीतील टिंगरी या गावामध्ये गेल्या दोन तीन दिवसापूर्वी बाबूलाल माळी यांच्या घराला आकस्मिक लाग लाग आग लागली होती. त्या आगीमध्ये त्यांचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला होता. ऊसतोडीला गेल्यानंतर ते घरी आले होते आणि त्याच्यामध्ये घराला अचानक आग लागली. त्याच्यामध्ये त्यांनी जो ऊसतोडीचा जो काही कष्टाचा पैसा होता, त्या पैसा हा एक लाख रुपये त्यांची रक्कम होती कष्टाने जमा केलेली. त्याच्या या आगीमध्ये ती संपूर्ण या ठिकाणी भस्मसात झाली. एक मोठा आघात त्या कुटुंबावर झाला. ही घटना ऐकताच बागलाणचे लोकप्रिय आमदार दिलीप बोरसे साहेब यांनी तात्काळ भेट घेतली आणि त्या कुटुंबाला आर्थिक मदत केली आणि त्यांना घरासाठी सुद्धा या ठिकाणी आश्वासन दिलं की हे कुटुंब उघड्यावर पडणार नाही, याची जबाबदारी माननीय आमदार साहेब यांनी घेतली. तसेच श्रीपुरवडे गावातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय शरदजी देवरे, तसेच सामाजिक कार्यकर्ते अनिलजी ठाकरे आणि आमच्या गावातील सामाजिक कार्यकर्ते जे नेहमीच या गावाच्या सुखदुःखामध्ये सिंहाचा वाटा असतो, ते आदरणीय समाधान भाऊ देव गांगुर्डे यांनी या घटनेची दखल घेऊन आज या कुटुंबापर्यंत थेट त्या ठिकाणी पोचले आणि रोख दहा दहा हजार रुपयाची मदत आज बाबूलाल माळी यांच्या कुटुंबाला केली. मी या सर्व दानशूरांचं माझ्या श्रीपुरवडे गावाच्या गावाच्या वतीने सरपंच या नात्याने त्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनी जी कुटुंबाला मदत केली, नक्कीच हे गाव तुमचं ऋणी राहील आणि या ठिकाणी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.